जळगाव येथील गोलाणी मार्केट परिसरात सोमवारी दिनांक 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता एक तरुण जिने उतरताना तोल जाऊन कठडा धरायला गेला. मात्र कठडे हे तुटलेले असल्याने त्याच्या हातात न आल्याने तो दुसऱ्या मजल्यावरून खाली कोसळला असून त्याला तत्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी व्यापारी यांनी महानगरपालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला आहे. फरदीन खान सादिक खान वय 32 असे गंभीर जखमी तरुणाचे नाव आहे. सोमवारी तो दुपारी कामानिमित्त आला होता. काम आटोपून उतरत असताना तुटलेल्या जिन्यावरून त्याचा तोल जाऊन त्याने कठड्यांना धरण्याचा प्रयत्न केला. मात्र ते गंजून तुटून गेले असल्यामुळे तो थेट दुसऱ्या मजल्यावरून खाली कोसळला असून त्याच्या चेहऱ्यावर, शरीराला गंभीर मार लागला असून घटना कळताच आजूबाजूचे दुकानदार यावेळी तत्काळ धावले. फरदीन याला उचलून रिक्षात टाकीत शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू आहे. मात्र तुटलेले जिने, गंजलेले कठडे हे किती धोकादायक स्थितीत झालेले असल्याने महानगरपालिकेने आता तरी लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे व व्यापाऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. महानगरपालिका कर वसूल करते, मात्र सुविधेच्या नावाने केवळ बोंबच आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी व्यापाऱ्यांनी दिल्या आहे. त्यामुळे महानगरपालिकेने आता तरी तत्काळ याकडे लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
दादा, काय घटना घडली नेमकी गोलानीमध्ये?
ते अचानक आम्हाला काही लक्षात नाही. आम्ही दुकानात बसले होते तर तो अचानक वरतून पडला. पडला तर दिसले आणि खाली तिथे आवाज आला एकदम, काय झालं नाही झालं. बाजूला तर तिथे आम्ही एकदम गर्दी केली, तर तेव्हा ते आपल्या दुकानावर 1.5-2 वर्षापूर्वी तो आपल्याकडे कामाला होता. आता 2 वर्षापासून आपल्याकडे कामाला नाही येतो. तर आता आपल्याकडे दुकानावर होता, तर आपण एक माणुसकीच्या नात्यानं त्याचं सहकार्य केलं आणि त्याला रिक्षात बसून सिव्हिलला पाठवण्यात आलेलं आहे.
कोण होता, नाव काय होतं?
नाव काय त्याचं?
त्याचं फरदीन खान.
आणि वय काय?
वय त्याचं असेल 24-25 वय असेल साधारणपणे.
कुठला रहिवासी होता?
फेडरेशन, दूध फेडरेशन.
त्याला कुठे लागलंय त्याला?
आणि काय
त्याला ना डोक्याला मार लागलाय, कमरेला लागलंय आणि नाकातनं रक्त येतोय. आता ते हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरच लक्षात येईल की नेमकं काय लागलंय त्याला.
कुठून कुठे बसला होता तो? किती मजल्यावरून पडला?
ते काही एवढं माहिती नाहीये, पण मग ते खाली पडल्यानंतरच लक्षात आलं.
कुठे घडली घटना?
ही इथे समोर आहे, भाजीपाल्याच्या दुकानाच्या कोपऱ्याला,
गोलानी.
म्हणजे गजानन मेटलच्या अगदी समोर.
गोलानी मार्केट.
गोलानी मार्केटला, तडमधला.
नाव सांगा आपलं.
लोकेश भोई.